आणि मग ही ज्यावेळेस सगळी एकत्र येतील त्यावेळेस निम्मा आम्ही काही लढलो तर शंभर टक्के जिल्हा परिषदेची सत्ता देखील त्या ठिकाणी आम्हाला घेता येऊ शकते अशी परिस्थिती आजची आहे मग तिकडचे जरी आम्हाला येत असतील सत्ताधारीतले सोबत तर आघाडी करून लढायला काय ज्यांना जी नको आहेत त्यांच्या विरुद्ध लढायचे नगरपालिकेला ज्या पद्धतीने एकत्र येता येईल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीला आलो एकत्र तर सगळ्याच याला एकत्र येऊ राहायला प्रश्न काय तर सगळ्यांना एकत्र घेऊ की जिल्हा परिषद पंचायत समिती असेल नगरपालिकेचे आघाडी करून असेल असेल कसं करायचंय ते सगळ्याच्या मतानं त्याच्यात कुठली अडक न घेता मग जसं मग साहेबांनी विचारला प्रश्न मग तिकडचे जरी आम्हाला येत असतील सत्ताधारीतले सोबत तर आघाडी करून जाणार काय नसतं ज्यांना जी नको आहेत त्यांच्या विरुद्ध लढायचे परिचार सोडून सगळे का शंभर टक्के म्हणून तीन तालुक्याचं प्रतिनिधित्व करताय मुळात एक गोष्ट आहे की एखाद्या लोकप्रतिनिधीला ज्या मतदारसंघाने निवडून दिलंय त्या एकशे चौतीस गावावरती आपल्याला लक्ष ठेवणं काम आहे त्याच्यामध्ये तालुके किती आहेत हा बॅरिकेड्स येतच नाही एकशे चौतीस गावाच्या लोकांना न्याय देणं माझ्या मतदारसंघातल्या ते काम करतोय त्यामुळं कुठल्या तालुक्यावर अधिक लक्ष आहे असा प्रश्नच येत नाही जिल्हा परिषदेच्या दृष्टीने फक्त मतदारसंघापुरतं न बघता जिल्ह्यातल्या इतर नेत्यांबरोबर समविचारी किंवा असं काय नियोजन केले कारण एका गटापुरतं सत्ता मुळात मुळात काय आहे जे आपण बघितलं असेल तर सगळ्यांशीच जे संबंध आहे त्याचा बघा पंढरपूरच्या आठ जिल्हा परिषद माडा तालुक्यातल्या सात जिल्हा परिषद बाबा सोबत आहेत आमच्या आमचे सहकारी सान्मान्य सदस्य राजाभाऊ साहेब मोळचे आमच्या सोबत आहेत त्याचबरोबर जिल्ह्याचे नेते मोहिते पाटील साहेब आहेत प्लस उत्तमराव जानकर साहेब तिथं आमदार आहेत सांगोळीचे काही लोक सोबत आहेत आणि मग जी ज्यावेळेस सगळी एकत्र येतील त्यावेळेस निम्मा जिल्ह्याचे काबाजूला आणि जर आम्ही ताकदीनं लढलो तर शंभर टक्के जिल्हा परिषदेची सत्ता देखील त्या ठिकाणी आम्हाला घेता येऊ शकते अशी परिस्थिती आजची आहे आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्याला सोबत घेऊन ह्या निवडणुकीमध्ये जेणे आमच्यासाठी कष्ट केले सकाळी त्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे यासाठी हेवेदावे न ठेवता कुणाला कुठं घ्यायचंय सगळ्याला सोबत घेऊन तिथं संधी मिळवण्यासाठी बाबासाहेब देशमुखांचं नाव न घेत काही असं म्हटलं आणि बाबासाहेब देशमुखांचे भाजप बरोबर त्यामुळे सगळ्याचे संबंध सगळेच सगळ्या बरोबर असतात त्यामुळे काय आपल्याला अडचण नाही काँग्रेस पक्षाचे किल्ल्या चार आमदार आहेत आज पक्षाची कंडिशन अशी आहे की कोणाचा तुम्हाला मिळत पक्ष संघटना महसूद करण्यासंदर्भात की नव्हते आपण म्हणताय त्याच्यात तथ्य नाही त्याच कारण असं आहे की आम्ही चार आमदार आहोत आम्ही सगळेजण आपापल्या मतदारसंघात आणि जिल्ह्यात मग सोलापूर शहरात जो जाऊन सुद्धा आम्ही बैठक घेतले चारही आमदारांनी चारही आमदार त्या ठिकाणी ऍक्टिव्ह आहेत खासदार साहेब ऍक्टिव्ह आहेत आम्ही सातत्यानं लोकांच्या संपर्कात आहोत आणि पक्ष संघटनेच्या बाबतीत आपण बघितलं असेल तर आता राज्य पातळीवरती फेरबदल झाली जिल्हा पातळीवर देखील एक मोठे नेते वसंतना देशमुख साहेब यांना जिल्ह्याची जबाबदारी मिळाली आता त्यांची सगळी कार्यकारिणी सुरू आहे सगळे फ्रंटल सेलचे अध्यक्ष काय ऍक्टिव्ह आहेत प्रत्येक ठिकाणी काम का चालू आहे ऍक्टिव्हिटी चालू आहेत आणि सध्या सरकार असेल सरकारच्या बाजूने सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी जिथे जिथं भूमिका घेतली जाईल भूमिका घेण्याचं काम त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांची स्ट्रॉंगली करते त्यामुळे उद्याच्या निवडणुकीत आपल्याला जाणवल की यांचं काम कशा पद्धतीने चालतं